नमस्कार, मी Vishal Holkar तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे संडे, त्यामुळे आपण आज घरात फिश आणलेले आहेत. पृथ्वीला फिश खायचे होते म्हणून आपण फिश घेऊन आलो. मित्रांनो बघू शकता आपण हलवा आणलेला आहे आणि बोंबील आणलेला आहे. बोंबील मला आवडतो, फुटीला हलवा पापलेट सुरमई आवडते, कारण की फुटी बोंबील खात नाही, म्हणून मी हलवा पण आणलेला आहे आणि बोंबील पण आणलेला आहे. तर मित्रांनो, आपण ही मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तिला मॅरिनेट करूया. आपण मला कोकम आगळ दे थोडं. मित्रांनो, आपण मच्छीवरती कोकम आगळ टाकून घेणार आहे, ज्याच्यामुळे मच्छीचा जो इवूसपणा असतो, वैसटपणा असतो, तो निघून जातो. मित्रांनो, हे कोकम आगळ आहे, हे लाल दिसतं. मागे एकाने मला कमेंट केली होती की ते रक्त आहे. कोकणातले माणसं असतील तर त्यांना माहिती आहे की कोकम आगळ हे लाल असतं. बाकीच्या इतर लोकांना हे माहित नाही की कोकम आगळ लाल असतं. आपण कोकम आगळ, कारण काही ठिकाणी मच्छीला आंबटपणा काही लावलाच जात नाही, डायरेक्ट ती मच्छी फ्राय केली जाते किंवा कालवण केलं जातं. तर कोकणामध्ये मोस्टली मच्छी करताना त्याला कोकम आगळ आंबटपणा हा लावलाच जातो. आता माझ्यामध्ये मीठ ऍड करून घेऊया चवीनुसार. समुद्राच्या मच्छीमध्ये आधीच ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे आपण त्याला कमी मीठ टाकून घेणार आहोत. हळद टाक, ठीक आहे, टाक टाक हळद. म्हणजे हळद ही मच्छीला जास्त प्रमाणात लावा, कारण की हळद हे अँटीबायोटिकचं काम करत असते. अजून थोडी हळद टाक ना. ओके, आता आपण याच्यामध्ये आपला घरगुती कोकणी लाल मसाला ऍड करून घेणार आहोत. जो मसाला आम्ही मुंबईत माझ्या आजी मला बनवून देत असते आणि मावशी, तर तो मसाला आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत. आपण बाकी बाहेर तर काही ऍड करत नाही, त्यात आपण काय होतं आले लसणाची पेस्ट बिस्ट असं काही वेगळं आपण याला लावत नाही. जो आपला मसाला मच्छीसाठी स्पेशल बनवला तोच लावतो. आता लावून आपण त्याला मस्तपैकी मॅरिनेट करत ठेवून देऊया एक पंधरा वीस मिनिटं. मित्रांनो, आता आपण हळद, मीठ, मसाला, कोकम आगळ आणि सगळं लावून घेतलेलं आहे. आता आपण याला ठेवून देऊया एक पंधरा वीस मिनिटं. तोपर्यंत मी कालवणाच्या मच्छीला थोडा हळद, मीठ, मसाला लावून घेतो, कारण की मित्रांनो आपण डोक्याकडच्या साईडचा कालवण करणार आहोत, कारण खाणारा मी एकटाच आहे. कुठे कुठे फ्राय मच्छी खातो, आपण ना व्हेजिटेरियन आहे. मित्रांनो, हा कलर आहे ना, हा आपला घरगुती मसाल्यांचा कलर आहे. आपण कोणताही आर्टिफिशियल कलर किंवा तिखा लाल, काश्मीरी लाल हे काहीच लावलेलं नाही. आपला घरगुती मसाला आहे पूर्णपणे. आपण हे फ्रायसाठी रवा आणि तांदळाचं मिश्रण करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडी हळद, थोडं लाल तिखट आणि मीठ टाकून घेणार आहोत. हे आपण कोटिंगसाठी तयार करतो मित्रांनो.
तुम्ही मच्छी फ्रायसाठी काय वापरता ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि माझी पद्धत आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्कीच करा. मित्रांनो, आता आपण रश्श्याला फोडणी घेऊया. वर तेल तापलेलं आहे आपण, आता फोडणी देतो आपण. मित्रांनो, तुम्ही बोलाल खायला मी एकटाच आहे रस्सा, त्याच्यामुळे मी चार पाच तुकड्याचाच रस्सा केलेला आहे. चांगलं तापलेलं आहे तेल. आता आपण याला परतून घेऊया आणि जरी झाकण ठेवूया. मित्रांनो, आपण आता ताटावरती पाणी ठेवूया, जेणेकरून वाफेवरती ते चांगलं फ्राय होईल. मित्रांनो, आपण परतून घेऊया. मित्रांनो, हे जे प्लेटमध्ये पाणी उरलं होतं मच्छीचं ते आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया मसाल्याचं. आणि आता थोडं झाकण देऊया आणि गरम पाणी ताटावर आपण नंतर टाकणार आहोत. मित्रांनो, पाहू शकता आपल्या कालवणाला खळखळून उकळी आलेली आहे. कॅमेरा पण दाखवा जरा. आपल्या कालवणाला खळखळून उकळी आलेली आहे. मित्रांनो, मला बिना वाटणाचंच कालवण आवडतं मच्छीचं, माझ्या भावाला पण बिना वाटणाचंच आवडतं. तर आम्ही मोस्टली मच्छीचं कालवण हे बिना वाटणाचंच बनवतो आणि ते कमी बनवतो. मित्रांनो, आपलं कोकम संपलेलं आहे, त्याच्यामुळे आपण आंब्याची उसळी त्यामध्ये टाकणार आहोत, कारण की आंबटपणामुळे कालवणाला एक अप्रतिम चव येते. मित्रांनो, कोकणी माणसं ही टाकतच असतात, आमसल असू दे किंवा कोकम साल, आंब्याची उसळी हे टाकत असतात कालवणामध्ये. तर मित्रांनो, आता हे थोडं टाकून आपण त्याला उकळून घेऊया आणि मग आपण आपला रस्सा उतरून ठेवूया. मित्रांनो, आपली मच्छी मॅरिनेट झाली आहे चांगल्या प्रकारे आणि आता आपण तवा पण ठेवलेला आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. पाहू शकता मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेणार आणि हे आपलं मिश्रण आहे कोटिंगसाठी, मच्छी फ्रायसाठी. मित्रांनो, याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ, रवा, हळद, मीठ, मसाला हे ॲड केलेलं आहे आणि थोडा कलर पण येईल आणि याच्यामध्ये चांगली टेस्ट पण येते. मित्रांनो, आपण आता फिशला मॅ कोट करून घेऊया. तोपर्यंत तेल तापतंय, कोटिंग करून घेऊया चांगल्या प्रकारे. अशा प्रकारे आपण सगळ्या माशांना कोट करून घेऊया. मस्त मग डीप करून घ्या रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये.
मित्रांनो तेल गरम झालं का बघूया आपण. मित्रांनो तेल चांगल्या प्रमाणे गरम झालेलं आहे. चला तर आपण त्यामध्ये फिश सोडून घेऊया. मित्रांनो पाहू शकता आपलं कालवण रेडी झालेलं आहे. आपण त्याला आता उतरून ठेवूया. मित्रांनो आपण एक साईडने पाच मिनिटं असे मासे मस्तपैकी एकदम कुरकुरीत फ्राय करून घेणार एका साईडने, नंतर मग आपण पलटून घेऊया थोड्या वेळाने. मित्रांनो पाच मिनिटं झालेले आहेत, आता आपण त्याला पलटून घेऊया. पाहू शकता तुम्ही कसा गोल्डन कलर आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मच्छी फ्राय झाली, असं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे फिशला मित्रांनो, पाहू शकता. आणि कोटिंग पण एकदम मस्त झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो आपली फिश फ्राय रेडी झालेली आहे. आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता मित्रांनो, तर तेल आपण थोडं काढून घेऊया. मित्रांनो आता आपला हलवा फ्राय करून झालेला आहे. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊया. बोंबील बोललं की मित्रांनो माणसं, लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटतं नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि जर मित्रांनो माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि काय चुकलं असेल तरी पण कमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो हा एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. तर मित्रांनो प्लीज आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो आता आपण बोंबील सोडून घेऊया तेलामध्ये. पूर्वी कसं होतं, आमची आजी आहे ना, बोंबील आणले की ते साफ करून पाटाखाली ठेवून द्यायची. पाटा म्हणजे आपण जो वाटण वाटतो तो पाटा, पाटावरती बोंबील ठेवायचा आणि त्यावरती पाटा ठेवायचा, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जायचं. आता तेवढं कोण करत नाही.
आणतात, कापतात आणि लगेच तुकडे करून ते फ्राय करायला घेतात. पण खरंच पूर्वी लोक बोंबील आणले की त्यांना कट करून चांगले साफ करून मग ते पाटावरती ठेवायचे आणि त्याच्यावरती पाटा ठेवायचा जोड, म्हणजे त्यातून पाणी सगळं निघून जायचं. आपले बोंबील रेडी झालेले आहेत, तर ते आपण आता उतरून घेऊया. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, बोंबील आपले मस्त खुसखुशीत अशी खमंग अशी झालेली आहेत. पाहू शकता तुम्ही टेक्स्चर त्याचं. बोंबील फार नाजूक असतात मित्रांनो. बस मित्रांनो, आपली फिश फ्राय रेडी झालेली आहे. ही पाहू शकता तुम्ही हलवा फ्राय आणि इकडे आहेत बोंबील. मित्रांनो, वाजलेला आहे दीड आणि पोटामध्ये ओढायला लागलेत कावळे, भूक भरपूर लागलेली आहे मित्रांनो. तर आता मी पण जेवतो, तुम्ही पण या जेवायला. आपलं जेवण रेडी झालेलं आहे. फ्रुटी आणि सावीला पण भरपूर भूक लागलेली आहे आणि मला पण भूक लागलेली आहे. थोडा लेटच झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मी पण जेवतोय, तुम्ही पण जेवायला या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.